अहो, काय करायला लागलाय? काय करायला लागलाय?
आंघोळ करायला लागलोय, काय करायला लागलोय?
एकटीच करायला लागलाय काय?
मग काय जोडीने करते ती काय?
अव, तसं म्हणा ना, मी वा दीपावली हाय, मी आंघोळ घालते की तुम्हाला.
येड्या, बायकोन कुठं आंघोळ घालत असते नवऱ्याला वय दिवाळीला?
अहो, आज पाडवाय, बसा खाली, घालते मी. काय नसतं त्याला.
मी तुला पैसे टाकणार नाही पण सांगतो बघ.
अहो, पैसे कोण मागा लागले तुम्हाला? आज पाडव्याने बायको.
तू ते अशानं झाले तुला आंघोळ घालायला.
अहो, मी ओळखत नाही तुम्हाला, नुसतं आंघोळ घालते हो.
बरं बरं, चालतंय, चालतंय. नीट घाला.
बघा, पाणी गरम लागते किती.
येऊ टाकी अजून थोडं.
एवढं काय व्हायला?
ए, टाका, ए, मला लाज वाटते, नको बा.
काढा घे.
असंच घाला आंघोळ.
आणि तुम्ही त्यात घासला?
मग.
दाखवा बघू, आकारा. हे काय करताय माकडावणी? आकारा जरा मोठं.
ए, चल तिकडे जा, मला तू काय बी बोलायची ते आंघोळ दात घास नाही, मी दात घास तू.
अहो, थांबा की, घालती जरा. बरं नाही.
मला तुझ्या आंघोळ नको, जा.
बरं, असं त्या काळा बनाल, काय लाजायचं त्याला?
मला तू उठणं लाव. अगं, उठणं लावलं नाही, तेल लावलं नाही, अशी आंघोळ घालते ती काय?
ती बहिणीने करायचं असतंय, बायकोनीच ते आंघोळ घालायचं.
आम्ही अशी आंघोळ असते, मला येते की, जा तिकडे.
अहो, काढा की बनेल, असं काय करायला लागलाय? लय लाजताय माहित आहे.
तिकडे ताप कर. हा, काढलं. अ, इकडे काय बघते? तिकडे बघ की.
बघितलं का आता?
मग तिकडे बघ, काढतो. हा, हाय का देव, मी नाही काढत, जा. मला आंघोळ करत ना, जा मग, हा. तू जा तिकडे, मी तू तिकडे जा, मग काढतो पण जा.
अहो, येडे बेडे झालंय काय? मी असं करते.
त्यातनं बघते. हा, जा, मला नाही आंघोळ करायचं, जा, राहू दे.
अहो, नाही बघत, बसा की पडदेशी करा, मला उशीर व्हायला लागलाय. गवळणं घालायची त्या.
आधी उठणं आणतो, जाते, जा, मग करतो आंघोळ, जा.
इथं हाय की?
नाही, ते आधी उठणं आणतो, जा जा, आणतो घेऊन ये, जा जा.
मोती साबण ते हाय की? करू नका, थांबा.